सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. अनेक प्रश्न माझ्याकडे आहेत, बरीच लोक प्रश्न करतायत, महाराज आम्हाला काहीतरी सांगा. तर आज मी त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचे. त्याच्या आधी उद्या नवरात्र आहे, घटस्थापना आहे, तर पहिल्यांदा त्या आई जगदंबा आदिशक्ती आदिमाया तिला मी तुमच्याबद्दल प्रार्थना करणार आहे. स्वामी महाराजांच्या चरणाशी प्रार्थना करणार आहे, नाथांच्या चरणाशी प्रार्थना करणार आहे. तुमच्या घरातली इडापिडा, भूत, चेटूक, दारिद्र्य अखंडित नष्ट हो, घरात सुख, शांती, लक्ष्मी आणि समृद्धीचं वास्तव्य राहो, हीच त्या आदिशक्ती स्वामी आणि नाथ चरणाशी मी प्रार्थना करतो आणि मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायला सुरुवात करतो. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, एकाने असा प्रश्न केलेला आहे, महाराज दोन गुरु करू शकतो का? बघा कसं असतं, असं नाही आहे, गुरु एकच असतो. बोलतात ना, शिक्षा गुरु अनेक असू शकतात, पण दीक्षा गुरु एकच असतो, एकच असतो. म्हणून ज्यांनी तुम्हाला दीक्षा दिली असेल मरसपर्यंत तोच तुमचा गुरु राहतो. शिकवणारे अनेक असतात. तुम्ही शाळेत गेलात, लहानापासून ग्रॅज्युएटपर्यंत तुम्ही पोचलात, अनेक शिकवणारे तुम्हाला, शिक्षकांना पण गुरु असं म्हटलं गेलेलं आहे, पण ते तुम्हाला ब्रह्म दाखवू शकत नाहीत. त्यासाठी अध्यात्म गुरु ज्यांनी तुम्हाला दीक्षा दिली आहे आणि तुम्हाला मोक्षाची वाट दाखवली आहे तेच आपले सद्गुरू असतात. तुम्ही दुसरे गुरु करू शकत नाही. आलं लक्षामध्ये? म्हणून दीक्षा गुरु एकच असतात, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. मरसपर्यंत त्याच गुरूंचं चिंतन करायचं, त्यांचा ध्यास ठेवायचा आणि त्यांनी सांगितलेलं तेच नाम घेत राहायचं. इकडं तिकडं भटकायचं नाही, नाहीतर काहीही उपयोग होत नाही अध्यात्म मार्गामध्ये. आलं लक्षामध्ये? आपली वाट आपण अडवायची नाही, म्हणजे तुमच्या मोक्षाची वाट तुम्ही स्वतः अडकू नका. गुरु असो किंवा नसो, असले तर सोन्याहून पिवळं, नसले तर त्यांचं चिंतन करावं आणि त्यांच्या चरणाशी निगडीत राहावं. त्यांच्या काय पादुका असतील त्या पद्धतीने त्यांची सेवा करा, त्यांनी दिलेले मंत्रोच्चार करा, नाम घ्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि जे त्यांचे इष्टदेवते आहेत गुरूंचे तेच तुमचे इष्टदेवता असतात, त्या पद्धतीने सेवा करा. दुसरे गुरु करू शकत नाही. आलं लक्षामध्ये? असो. आता एकाने प्रश्न केला आहे, महाराज गगनगिरी महाराज माझे गुरु आहे, त्यांचं नाव कसे घ्यावे?
बघा, गगनगिरी महाराज एक महान योगी होऊन गेलेले आहेत, महान संत होऊन गेलेले आहेत. गगनबावडा तिथं त्यांचं स्थान आहे. त्र्यंबकेश्वरला पण मोठा आश्रम आहे, खपोलीला पण आहे, अनेक ठिकाणी त्यांचं खूप मोठं कार्य आहे. आणि गगनगिरी महाराज हे सिद्ध योगी असल्यामुळे उलट तुम्ही मानलं आहे का तुम्हाला स्वतःहून दीक्षा झाली आहे ते मला माहिती नाही. दीक्षा झाली असेल तर सोन्याहून पिवळं उत्तम आहे. बघा, जर ते आता हयात नसतील, नाहीच आहेत, कारण की त्यांनी योगमायेने त्यांचा देह सोडलेला आहे. आणि गुरु कधीही लक्षात ठेवा मरत नसतात. गुरूंचं अस्तित्व सदैव तुमच्या आमच्यामध्ये असतं. बोलतात ना, गुरूंचा देह हा स्थूल शरीर संपलं तरीही सूक्ष्म रूपामध्ये ते आजही तुमच्या आमच्यामध्ये राहत असतात. त्याच्यामुळं तुम्ही त्यांचं नाम घेऊ शकता, त्यांचा ध्यास. ज्यावेळेस तुम्ही शांत बसाल तर सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. त्यांनी काय तुम्हाला मंत्र दिला असेल त्या मंत्र तुम्ही घोकत राहा, घोकत राहा. आलं लक्षामध्ये? काही लोकांना घोकत याचा अर्थ म्हणजे बोलत राहा. त्या पद्धतीने तुम्ही त्याचा मंत्रोच्चार करू शकता. त्यांचा ध्यास काय, ओम गगनगिरी नाथाय नमः काय असेल त्या पद्धतीने तुमच्या गुरूंचं नाम तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही आहे. बोलताना देवापेक्षा गुरूंना खूप महत्त्व दिलेलं आहे. जो गुरूंना शरण राहतो तर ब्रह्म विष्णू महेश स्वतःहून त्यांना दर्शन देतात आणि आशीर्वाद देऊन निघून जातात. हा मोठा गुरूंचा महिमा असतो. असो, तर आता पुढचा प्रश्न आहे, महाराज मला 9 नाथांचे पारायण करायचे आहे, पत्नीला 8वा महिना चालू आहे, डिलिव्हरी झाल्यावर करू शकतो का? अडचणीमध्ये मला योग्य मार्गदर्शन करावे, असा प्रश्न आहे. बघा, नवनाथांची सेवा कडक असते. तुम्ही नवनाथ पारायण करू शकता, पण 8व्या महिन्यात करू शकता तुम्ही, पण 9व्या महिन्यात डिलिव्हरी झाली तर उगाच तुमच्या पारायणामध्ये खंड येणार, ते अपुरं राहणार. त्यापेक्षा डिलिव्हरी होऊन जाऊ द्या, काही घाई करू नका, सगळं व्यवस्थित होऊ द्या. त्याच्यानंतर 1.25 महिन्यानंतर तुम्ही पारायण करू शकता. मग सलग 9 पारायणं करा, मधीच अडथळा नको. 1 महिना बाकी आहे, तर त्या मातेला पण शांतता मिळेल आणि तुमची सेवा व्यवस्थित होईल. आलं लक्षामध्ये? हे सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. त्यापेक्षा डिलिव्हरी व्यवस्थित होऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही नवनाथ भक्तिसार पारायणाला बसा 1.25 महिन्यानंतर. मग मुलगी हो किंवा मुलगा हो, पण 1.25 महिन्यानंतर तुम्ही पारायण करू शकता. नवनाथांचं 9 पारायण सलग करा, काही हरकत नाही, पण नियमात करा. नियम जे ग्रंथात दिलेत, पहिल्या दुसरं पान आहे काहीतरी ते वाचा तुम्ही, पहिले नियम पहिले वाचा, मग पारायणाला सुरुवात करा.
तर पहिलं डिलिव्हरी होऊ द्या, मग त्याच्यानंतर तुम्ही बसा पारायणाला. असो. आता चौथा प्रश्न असा आहे, मला कॅन्सर आहे, उपाय सांगा. बघा माऊली, पुरुष आहे का स्त्री आहे मला माहीत नाही, पण मी प्रश्न मला लिहून दिलेला आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय. कसं आहे, आता कॅन्सरचे प्रमाण इतके वाढत चाललेले आहेत, तर लहान मुलांना पण कॅन्सर होत आहेत. असे 6-6 महिन्याच्या मुलांना ब्लड कॅन्सर आहे आणि काय बऱ्याच तुम्ही बघा खूप अवघड परिस्थिती आहे. त्याच्यामुळं बोलतात ना डायबिटीजसारखे कॅन्सर वाढत चाललेले आहेत. त्याच्या उपचार पण आहेत. आयुर्वेदिक करा तुम्ही, बरेच आयुर्वेदिक आहे, मी सांगण्यापेक्षा आयुर्वेदिक अनेक आयुर्वेदिकचे दुकान आहेत, अशा ठिकाणी जाऊन आयुर्वेदिक करा तुम्ही, ॲलोपॅथिक करा, होमिओपॅथिक करा, जे वाटेल ते तुम्ही ते करा, तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने चाला. बघा याच्यावरती तुम्हाला कसं खाण्यावर ताबा आणणं खूप महत्त्वाचं असतं. कॅन्सरचा जो व्यक्ती असेल त्याला बोलतात ना खूप नियमात राहावं लागतं. जसा एखादा संन्यासी एक टाईम जेवला तर डायरेक्ट संध्याकाळी जेवतो, अशा पद्धतीने कॅन्सरच्या माणसाला राहावं लागतं. जेवढं तुम्ही खाल तेवढं त्या किटाणूंना प्रोत्साहन मिळालं जातं आणि ते आपले शरीर कोरत राहतात. त्याचे नियम आहे, तुम्ही बघा, सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, बरेच काही नियम दिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही वाचा, त्या पद्धतीने बघा, करा आणि डॉक्टर करा. मेन महत्त्वाचं डॉक्टर करा तुम्ही. आयुर्वेदिकने लवकर फरक पडत नाही, खूप वेळ लागतो. बरीच लोकं खूप त्रासलेली आहेत या कॅन्सरमुळे. त्याच्यासाठी बघा कॅन्सरवर अजून उपाय नीट निघालेलाच नाही आपल्या भारतामध्ये. तुम्ही खाण्यावर ताबा आणून त्या पद्धतीने अनेक काय ज्यूस आहेत त्याचे आयुर्वेदिकमधले, त्या पद्धतीने ज्यूस घ्या तुम्ही. बऱ्याच काय गोष्टी आहेत. ओली हळद बोलतात, आवळा बोलतात, अद्रक बोला, या अशा काही गोष्टींचं, पुदिना बोला, हे सगळ्या गोष्टी मिक्सचर करून त्याचा ज्यूस बनवला जातो आणि त्या पद्धतीने तो ग्रहण केला तरी आपल्या शरीराला त्याची आपल्याला शांतता मिळते त्याच्याने. पण ते तुम्ही डॉक्टरला विचारूनच करा, ते खूप महत्त्वाचं राहील. आलं लक्षामध्ये? मी सांगण्यापेक्षा तुम्ही डॉक्टरला विचारून करा, डॉक्टर तुम्हाला योग्य सल्ला देईल. असो. प्रेत म्हणजे काय, याचा कुटुंबाला का त्रास होतो, याची सविस्तर माहिती द्या आम्हाला. बघा, प्रेत म्हणजे अनेक लोक यांच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहतात, मग तुमच्या कुटुंबातले असू द्या, कुटुंबाच्या बाहेरतले असू द्या. जो व्यक्ती प्रॉपर्टीत जीव अडकवतो, त्याच्या इच्छा आकांक्षेमध्ये जीव अडकवतो, मुलाबाळांमध्ये जीव अडकवतो, प्रत्येक गोष्टीत जीव अडकवून आणि अचानकच त्याला मृत्यू आला तर त्याचं प्रेत होतं. प्रेत म्हणजे पिशाचच झालं, वेगळं काही नाही आहे ते. आलं लक्षामध्ये? ते भटकत राहतं. आणि मग ते तुमच्या कुटुंबातलं असलं किंवा बाहेरचं असलं, एखादा आपल्यावर पाठवलं पण जातं, एखादं पायाला लागून येतं, एखादं कुटुंबातलंच असतं, इच्छा आकांक्षा पूर्ण नाही झाली तर मग ते त्रास करत राहतं. आपल्या शास्त्रानुसार मी तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यासाठी गीतेमधला 7वा अध्याय रोज वाचा तुम्ही. या प्रेतासाठी, प्रेत निघून जाण्यासाठी वाचा. किंवा नवनाथ भक्तिसार ग्रंथातला जो 5वा अध्याय आहे तो तुम्ही वाचू शकता किंवा नवनाथ भक्तिसार पारायण करू शकता. तर अशा पद्धतीने संकल्प करून त्यांना ही सेवा मिळो अशी प्रार्थना करायची, म्हणजे ती प्रेतबाधा घरातनं निघून जाते आणि आपल्या घरात सुख, शांती, मानसिक, आत्मिक समाधान राहतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ती सेवा करू शकता आणि या कुटुंबातनं, या प्रेताच्या त्रासेतनं तुम्ही कुटुंबाला पण बाहेर काढू शकता. पण स्वतः साधनेला बसल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. म्हणून भगवद्गीतेतला अध्याय वाचतच राहा. 7वा भगवद्गीता बोलतो गीतेतला 7वा अध्याय रोज वाचा तुम्ही, रोज वाचा, खंड करू नका. 3 महिने वाचा किंवा 6 महिने, वर्षभर पण वाचा, काही फरक पडत नाही. उपासना करा त्याची. किंवा प्रेतबाधा तुमच्या घरामध्ये लागू असेल, या अतृप्त आत्मे मेलेले, यालाच प्रेत असं म्हणतात, तर नवनाथ भक्तिसारमधला 5वा अध्याय वाचा किंवा नवनाथ भक्तिसारचं 9 दिवसाचं पारायण करा. त्याचे नियम आहेत त्या पद्धतीने करा, तर ते निघून जातं. असो, अशी कोणती विद्या नाही का सर्वांची बुद्धी चांगली व्हावी आणि चांगले वागतील, म्हणजे सर्वजण एकमेकांसंगती चांगले वागतील. बघा कसं असतं, यालाच मनुष्यवृत्ती असं म्हटलं गेलेलं आहे. माणसामध्ये रजोतमो सत्व हे 3 गुण आहेत. तर प्रत्येकजण सात्विक गुणच वापरेल असं नाही आहे. तर माणसामध्ये रजोगुण असतंच आणि तमोगुण हे ठासून भरलेलं असतं. स्वार्थ आला तिथे. बघा, देवानी स्वतःचा देह तुम्हाला दिलेला आहे, स्वतंत्र स्वतंत्र दिलेला आहे, तुम्ही कसेही वागू शकता. देवानी आपल्याला बुद्धी दिली आहे, पण तो विवेक आम्ही जागृत करत नाही. त्यासाठी साधू संत असणे खूप गरजेचं आहे. आता कोण साधू संतांच्या सानिध्यात बसतंय, कोण साधू संतांचं ऐकतंय? कोणी ऐकत नाही. उलट बोलते थोतांडे खोटं आहे, असं कुठं असतं का? माणसं चंद्रावर गेले, मंगळावर गेले, तुम्ही अजून इथंच आहे का? असे पण मूर्ख लोक बोलणारे आहेत.
आता त्यांना काय सांगणार? जे आपल्या ग्रंथ पुराणामध्ये लिहिलेल्या घटना आहे त्या काय चुकीच्या आहेत का? सगळे सत्य आहेत. त्यासाठी साधू संगत असणे खूप महत्त्वाचं आहे, तरच माणसांची बुद्धी चांगली होऊ शकते. कारण देवाने अख्खा देह तुम्हाला दिलाय, स्वतंत्र दिलंय, तुम्हाला कसं वागायचंय, वाईटाची चांगल्याची पारख करण्याची बुद्धी दिली आहे. माणसाला सगळ्या गोष्टी कळतात. हे वाईट आहे बाबा, आम्ही जर इथे दारू प्यायला गेलो याच्याने आमच्या घरचं नुकसान होणारच आहे, <clears throat> दुसऱ्याला पण त्रास होणार, घरच्यांना पण त्रास होणार, स्वतःला, हे सगळं कळतं. पण माणसाला ते वळून घ्यायचं नाही, त्याला ती मजा मारायची असते. त्याला देवही कळतो, अरे एवढे मंदिर आहेत, लोक मंदिरात जातात, दर्शन घेतात, 10 मिनटं बसतात, नमस्मरण करतात, पण बोलतात ना, ही मजा कोण करणार मग? आमच्या मांसमच्छीवर ताबा आला तर, आमची तामसी बुद्धी सात्विक झाली तर, काय खानपान चांगलं राहिलं नाही. मुक्या प्राण्यांचे जीव घेतात, मांस मच्छी अंडे हे ते खात राहतात, त्याच्याने तामसी विचार निर्माण होतात, शरीरामध्ये अनेक रोग निर्माण होतात. या घाण जे मांस, सडलेलं मांस खातात हे लोक, कापलेलं, आणि मुक्या प्राण्यांचा श्रापही घेतात, आणि नंतर पुनर्पी जन्म त्यांना हाच कोंबड्याचा बोकड्याचा मिळणार. कारण देवांनी बघा, देव सगळ्यांना सद्बुद्धी देतो. साधू संतांच्या संगतीत राहील तरी सद्बुद्धी इतक्या प्रमाणे वाढते तर तुम्ही विचार पण करू शकत नाही. पण आता साधू संतांना लोक नावं ठेवतात, अरे काय सांगतात हे महाराज, असं कुठं असतं का? तर स्वतःची बुद्धी लावायची. काही कुठलाही ग्रंथ पुराण न वाचता, कुठलाही अभ्यास न करता, गुरु सानिध्यात न राहता आपल्या मनाचं बोलायचं, अशी पण बरीच लोकं आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करू नका त्याचा. बघा, एखादला शेणातला किडा असतो, त्याला शेणातच राहणं खूप आवडतं. त्याला जर तुम्ही तर सुगंधित फुलामध्ये ठेवलं त्याला, कमळाच्या, त्याला ते आवडणार नाही. तो काय बोलणार आहे, मला शेणातच जाऊ द्या, तेच माझं जीवन आहे. अशी पण काही लोकं आहेत. पण त्यांना तुम्ही कितीही छान सुंदर जागा नेमून दिली, बाबा इथं कमळ याच्यावर जाऊन बस, तुला सुगंधही छान येईल, रसही मिळेल प्यायला, तो रस नाही पिणार, तो शेणच खाणार. याला शेणकिडा असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून अशा लोकांच्या नादी लागायचं नाही, त्याचा विचार करू नका. कोण आम्हाला त्रास देतं त्याच्याकडे पण लक्ष देऊ नका. आपलं प्रारब्ध आपले भोग म्हणून पुढे चला. Shri Swami Samarth नाम घ्या, कोणाकडे लक्ष देऊ नका. तुमच्या आनंदात राहा, तुमच्या मजेत राहा, उपासनेत राहा आणि तुमचे कष्ट करा, सगळं स्वामी महाराज चांगलं करतात. आलं लक्षात मी काय म्हटलं? असो. आता पुढचा प्रश्न असा आहे, माझ्या मुलाला शुगर झाली आहे, अनेक बाबांकडे गेले, पण काही बाबा लोक सांगतायत की तुमच्या मुलाला खाऊ घातलं म्हणून शुगर झाली. आता काय सांगणार त्या माऊलीला? मी आता मगाशी बोललो, घरोघरी आज डायबिटीजचे पेशंट झालेले आहेत आणि कुठल्या मूर्ख बाबांकडे तुम्ही गेले आता तो तुमचा प्रश्न आहे. म्हणून बाबा फिरू नये. मी अनेक वेळा त्याच्यावर प्रबोधन केलेलं आहे, या फालतू बाबांकडे जाऊ नये. अहो हे तुम्हाला अशा काय गोष्टींमध्ये अडकवतील तर पैशाची उकळ तुमच्याकडनं करणार. मग बोलणार खाऊ घातले, मग ते काढण्यासाठी 10,000 द्या, 5,000 द्या, त्या वस्तू आम्हालाच माहिती आहे, मग ते असं प्यायला लागतं, तसं प्यावं लागतं. सब झूट आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. आणि कोणी खाऊ बिऊ घातलेलं नाही आहे, ही शुगर डिटेक्ट झाली आहे, एक वैज्ञानिक या गोष्टी आहेत सगळ्या. तुम्ही कशाला त्या अंधश्रद्धेमध्ये अडकता, बाबांच्या नादी कशाला लागता? सगळ्यांना शुगर आहे, मोठा भगत असो, बाबा असो, योगी असो, अहो खानपीन आता वातावरण चांगलं राहिलंय का, खाणंपिणं चांगलं राहिलंय का? एक विचार करून चला ना. या गोष्टी मनावर नका बिंबू तुम्ही, हे सगळं खोटं आहे. बाबा भोंदूंच्या नादी लागू नका, काही सांगतील. म्हणून मी का बोलतोय भोंदू बाबा, का मला यांचा राग येतो? कारण हे सर्वसामान्य भोळ्या भाबड्या जनतेला फसवतात. आता मला सांगा, डायबिटीजचा आणि खाऊ घालण्याचा काय संबंध आला? लहान मूल पण सांगेल, लहान मूल 10 वर्षाचं मूल सांगेल, 5 वर्षाचं मूल सांगेल. आणि तुम्ही अजून कुठल्या जगात जगता मला हेच समजत नाही. हा रोग आहे, शारीरिक त्रास आहे, याला कुठला बाबा भगत नाही बरा करू शकत. तुम्ही डॉक्टर करा, चांगला योग्य डॉक्टर करा, त्या वर्मावरचा डॉक्टर करा. बघा शुगर कंट्रोलमध्ये राहील. खाण्यावर त्यांना ताबा ठेवायला लावा, रोज 4-1 किलोमीटर चालायला लावा, पोटभर अन्न घ्यायला नका लावू, लाईट अन्न घ्यायला लावा, भाताचं प्रमाण कमी ठेवा, चपातीचं प्रमाण कमी ठेवा, ज्वारी किंवा बाजरी खा किंवा मक्याची भाकर खा किंवा नाचणीची खा, तांदळाची भाकर खाऊ नका. अनेक काय प्रमाण आहेत, त्याचे नियम आहेत. पोटभर खा, पण एक अन्न असं खा तर त्याच्यातनं शुगर अति जास्त होणार नाही. आणि डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदिक करा किंवा ॲलोपॅथिक करा तुमच्यावरती, किंवा होमिओपॅथिक करा तुमच्यावरती, सर काय करायचं ते. पण आता हा डोक्यातनं भ्रम काढा कोणी चारलंय म्हणून. आलं लक्षामध्ये? हा शारीरिक त्रास आहे. आता तुम्हाला कळालं असेल हे भोंदू बाबा किती लबाड आहेत आणि नीच आहेत, ह्यांच्या नादी लागू नका. आलं लक्षात? ह्यांनी धंदा केला, अध्यात्म मार्गाचा धंदा केलेला आहे ह्यांनी, म्हणून यांच्यापासून मी अनेक लोकांना वाचवतोय.
आलं लक्षामध्ये? यांच्या नादी लागूच नका तुम्ही. कोणी काय करायला मोकळं नाही आहे. आपल्याच बुद्धीने आपल्यावर करणी केली आणि आम्ही वनवन भटकतोय आणि या भोंदूबाबांच्या नादी लागून त्या डायबिटीसला कोणतरी खायला घातले म्हणून डायबिटीस झालं असे सांगतायत. आलं लक्षामध्ये? काही ऐकू नका. जर्शी गायांची जी दुधं आहेत त्यांच्यात गोडवा जास्त असतो, त्याच्यामुळं अतिही दुधाचा चहा प्यायल्याने पण डायबिटीस होतं आणि खाण्यापिण्यावर पण असतं. आता मी डॉक्टरना एवढं सांगायला, पण तरीही तुम्हाला मी एक सांगतोय, तुम्ही डॉक्टरचा सल्ला घ्या आणि पुढे चला. असो, आता ही 7 प्रश्नांची उत्तरं मी दिली तुम्हाला. आता ह्या 8वा प्रश्न आहे, हा लास्टचा प्रश्न सांगतो, बाकी प्रश्नाची उत्तरं मी उद्या देईल. महाराज 2 गुरु करू शकतो का? नाही, हे मी आधीच तुम्हाला सांगितलं, तेच पान पलटी झालं माझ्याकडनं. 7 प्रश्नांची उत्तरं झाली आहेत. बघा, महाराज मी खूप टेन्शनमध्ये आहे. 8वा प्रश्न, मला रोज विधवा महिलेचे स्वप्न पडतात. बघा, आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, 7 प्रकारचे स्वप्न असतात, सातीच्या साती खोटे असतात आणि जे देवाचा दृष्टांत होतो अचानक त्याला सत्य असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून स्वप्नांकडे एवढं लक्ष देऊ नका, मनावर ते बिंबू नका. पहिले निगेटिव्ह विचार डोक्यातनं काढा आणि सात्विक विचार मनामध्ये ठेवा आणि काही घाबरू नका, सगळं बंद होणार. तुम्ही गीतेतला 7वा अध्याय वाचा, 3 महिने वाचा, तुमचं स्वप्न आपोआप बंद होतील. हे विधवा महिला बिला काय दिसते तुम्हाला, आता तुम्हाला त्रास होतोय म्हणून मी सांगतोय. 7वा अध्याय वाचा तुम्ही, हे आपोआप बंद होणार. 3 महिन्याच्या आतमध्येच बंद होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका. आलं लक्षामध्ये? पण पहिले ही निगेटिव्ह विचार काढून टाका. मला काय होतंच आहे, जेवढं तुम्ही मनावर बिंबवाल, जितकं घाबराल तितकं जास्त होतं. म्हणून सात्विक राहा, मनात भय ठेवू नका आणि बिंदास राहा. स्वामी नाम घ्या, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, काही होणार नाही. बिंदास राहा आणि गीतेतला 7वा अध्याय वाचा, ही स्वप्न बंद होऊन जातील. असो, जे काय मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं दिली तुमच्या लक्षात आलंच असेल. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि मनावर बिंबवा, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.